सतत धावणारं शहर ही मुंबईची खरी ओळख आहे. आजच्या या धावपळीच्या धकाधकीच्या जीवनात मुंबईकर एकत्र येतोय ते मुंबई मॅरेथॉनसाठी आणि एक सुदृढ आरोग्याचा मंत्र ते आपल्याला देत आहेत. जगभरातले विक्रमी धावपटू ते नव्वदींपर्यंतमधले आजी आजोबा या मुंबई मॅरेथॉनची खरी ओळख आहेत. यंदाच्या मुंबई मॅरेथॉनमध्ये देखील अशा काही विलक्षण कथा आपल्याला पाहायला मिळाल्या आहेत. पाहूया याबाबतचा एक वृत्तांत.
ही कहाणी आहे दृष्टीबाधित मोहम्मद आसिफ इक्बाल यांची. त्यांनी टाटा मुंबई मॅरेथॉनमध्ये दुसऱ्यांदा अर्ध मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतला. त्यांना साथ मिळाली ती तंत्रज्ञानाची. आसिफ यांनी टाटा मुंबई मॅरेथॉनमध्ये प्रकाश सिंह आणि जय माळी या दोन सहाय्यक धावपटूंसोबत अर्ध मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतला. कमरेला जोडलेल्या वायरलेस स्पीकरवर सतत वाजणारं संगीत त्यांना सहाय्यक धावपटूंची नेमकी स्थिती जाणून घेण्यासाठी सहाय्यकारी ठरत होतं.
और हम जब सोलह साल की थी तो मेरी आईसाइट कम्प्लीटली चली गई पूरी। और मेरी मैराथन की जर्नी तब शुरू हुई जब हमें हाइपरटेंशन, ब्लड प्रेशर का शिकायत था। मेरी काफ़ी हाई ब्लड प्रेशर थी, तो सेंट्रल पार्क में वॉक करते थे तो हम वहाँ पे लोगों को देखते थे कि वो रन करते हैं, और हमने एक दिन बहुत क्यूरियस थे कि क्यों रन करते हैं। फिर तो मुझे थोड़ा सा अच्छा लगा सुन करके कि मैराथन होता है ऐसे वैसे ही, तो मैंने भी डिसाइड किया कि मुझे पाँच किलोमीटर दौड़ना है। दो सौ तीन सौ किलोमीटर के बाद हमें लगा कि एक बार कोशिश किया जाए कैसा लगता है दौड़ के अकेला। Generally blind full marathon runners बहुत सारे हैं, अल्ट्रा रनर बहुत सारे हैं, बट हम बिना हाथ पकड़े, बिना कोई स्ट्रिंग की, it's like आप गाड़ी चला रहे हैं, जो साइटेड लोग गाड़ी चलाते हैं जी पी एस को सुन के, हम बस इंस्ट्रक्शन इंस्ट्रक्शन को सुन के दौड़ते हैं। um, जी, मैं वर्ल्ड गिनीज रिकॉर्ड uh, इसी टाटा मुंबई मैराथन में करूंगा नेक्स्ट ईयर। सबसे बड़ा गिफ्ट ना ही आप अपनी फैमिली, ना ही आप अपनी कम्युनिटी, बट आप एक नेशन को दे रहे हैं कि it's good health. अगर आप गुड हेल्थ हो तभी आप कंट्रीब्यूट कर सकते हैं and contribute to the nation building.
त्यामुळे त्यांना धावण्याचा नेमका मार्ग समजत होता. जर त्यांना स्पीकरवर सूचना व्यवस्थित मिळाल्या नसत्या तर त्यांचा अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली असती. मात्र तंत्रज्ञानाच्या मदतीनं त्यांना मॅरेथॉनमध्ये धावणं शक्य झालं. अडतीस वर्षांच्या सोफिया सुफी या राजस्थानमधल्या भारतीय अल्ट्रा धावपटू असून त्या देशभरात मोठं अंतर धावण्याच्या साहसासाठी प्रसिद्ध आहेत.
दो हज़ार उन्नीस में मैंने जॉब छोड़ा और फिर लॉन्ग रनिंग एक्सपीडिशंस जो हैं, and it's new in India actually, अभी इतना लोग अवेयर नहीं है कि what is long running expeditions. तो जब आप एक एक सिटी से दूसरी सिटी जाते हैं, एक स्टेट से दूसरे स्टेट जाते हैं, एक तो होता है कि बयालीस किलोमीटर्स के ऊपर आप जो भी रन करते हो वो अल्ट्रा रनिंग में आता है, बट लॉन्ग रनिंग एक्सपीडिशंस के आपको थाउजेंड थाउजेंड किलोमीटर कवर करने हैं। You go to city to city, state to state, point A to point B.
And my first expedition was in two thousand nineteen. I did Kashmir to Kanyakumari and eighty seven days वो किया. वो गिनीज वर्ल्ड रिकॉर्ड बना एक एक मैसेज के साथ में. और uh, कहते हैं ना, एक uh, अंदर uh, जिज्ञासा थी बहुत कि ह्यूमन लिमिट को चेक करना था कि हमारी बॉडी कितना ज़्यादा प्रेशर झेल सकती है, कितना ज़्यादा हम आगे जा सकते हैं, वही सारी चीज़ें. प्लस मैं एक्सप्लोर करना चाहती थी इंडिया को और हमारे साथ एक मैसेज था होप का, humanity, oneness, peace and equality. एक पॉजिटिव मैसेज के साथ में हमने वो एक्सपीडिशन किया.
सुफिया यांनी अल्ट्रा डिस्टन्स धावण्याच्या मोहिमांची मालिका पूर्ण केली असून पाच गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव नोंदवलं आहे. चार हजार किलोमीटरची काश्मीर ते कन्याकुमारी ही रनिंग चॅलेंज स्पर्धा सत्याऐंशी दिवसात धावून सुफिया यांनी सर्वात वेगवान महिला धावपटू म्हणून आव्हान पूर्ण करण्याचा विश्वविक्रम केला आहे.
I am planning doing circumnavigation around the world in two thousand twenty five. ये बहुत बड़ा ड्रीम रन होगा मेरे लिए और ये बर्निंग डिज़ायर कह सकते हैं. तो उसी की तैयारी चल रही है और ये कह सकते हैं जो भी रन्स हो रहे हैं उसी की प्रैक्टिस के लिए हो रहे हैं, ताकि मैं ज़्यादा चैलेंज ले सकूं और ज़्यादा प्रिपेयर हो सकूं आने वाले चैलेंज के लिए.
यंदा त्यांनी टाटा मॅरेथॉनमध्ये पूर्ण मॅरेथॉन धावली.
एक टाइम पे ये ड्रीम हुआ करता था कि मुझे टाटा मुंबई मैराथन करनी है and finally I did that और बहुत ही अच्छा एक्सपीरियंस रहा. जो यहाँ का माहौल है.
भावेश त्रिवेदी हे आपल्या प्रत्येकासाठी आशेचा किरण आहेत. पाठीच्या कण्याला दुखापत झाल्यानं दोन हजार चार मध्ये भावेश त्रिवेदी यांना मानेचा अर्धांगवायू झाला. ज्या व्यक्तीला ते दहा वर्षांचे असल्यापासून खेळाची आवड होती, त्यांना अर्धांगवायू झाल्यामुळे खेळण्यावर बंधने आली. त्यांच्या काकांनी टाटा मुंबई मॅरेथॉन विषयी त्यांना सांगितलं आणि अशा प्रकारे दोन हजार सोळा मध्ये त्यांचा प्रवास सुरू झाला. भावेश यांनी दोन हजार अठरा मध्ये चार किमी धावण्याच्या शर्यतीत भाग घेतला आणि पाच, सहा आणि नंतर दहा किलोमीटर धावण्यापर्यंत त्यांनी मजल मारली. दोन हजार सोळा पासून सर्व अडथळे पार करून टाटा मुंबई मॅरेथॉनच्या ड्रीम रन श्रेणीमध्ये सहभागी होणारे ते पहिलेच अशा प्रकारचे पहिलेच दिव्यांग खेळाडू होते.
प्राऊडली मी सांगू शकतो की मी आता मॅरेथॉन रनर आहे. की अजूनपर्यंत मी स्म स्मॉल कॅटेगरीमध्ये पार्टिसिपेट करत होता, पण आता मी हाफ मॅरेथॉनमध्ये केला आणि ते पार्टिसिपेट करून पण मला असं वाटलं की नाही, माझा बॉडी आणि माइंडचं एवढं टेस्ट झालं आहे याच्यामध्ये, मी अजून मोटिवेट फील करतो आहे.
देशाच्या प्रत्येक शहरात धावण्याचं भावेश यांचं स्वप्न असून शक्य तितक्या लोकांना त्यांना स्फूर्ती द्यायची आहे.
माझं एक ड्रीम पण आहे आणि माझा गोल पण आहे की मी इंडियाचा डिफरंट सिटीज, डिफरंट स्टेट्समध्ये मी पार्टिसिपेट करू.
हातापायांसहित छातीपासून त्यांच्या शरीराचा खालचा भाग अर्धांगवायूनं पांगळा झाला आहे. त्या बधीर भागाची हालचालही त्यांना करता येत नाही. मूत्राशय आणि आतड्यावरही काही नियंत्रण नाही. तरीही त्यांनी व्हीलचेअर ढकलली आणि हे त्यांनी करून दाखवलं.
लोकांना मी हे सांगायचं आहे की माझा बोटं वगैरे काम नाही करत, माझ्यामध्ये ग्रीप नाही, मला इवन सेन्सेशन पण नाही गळ्याच्या खाली, तरी पण मला हे आहे की पार्टिसिपेट करायचं, कारण की माझा उद्देश हे आहे की लोकांना फिटनेससाठी अवेअर करायचं, अवेअरनेस करायचं. आणि किती लोक असं सांगतात की आता माझी एज फिफ्टी झाली, सिक्स्टी झाली, आता आम्ही काही करू नाही शकत, पण ते पण आता करू शकते. म्हणजे fifty sixty is a new thirty.
महाराष्ट्राच्या व्हीलचेअर रग्बी संघाचे ते कर्णधार आहेत. दोन हजार तेवीस मध्ये सुधागडावरची दहा किलोमीटरची टेकडी दौड पूर्ण करणारे ते पहिले क्वाड्रिप्लेजिक व्हीलचेअर ॲथलीट आहेत. नौदलाची दहा किलोमीटर मॅरेथॉन ऐंशी मिनिटांपेक्षा कमी वेळात त्यांनी पूर्ण केली आहे. दरवर्षीप्रमाणेच दृष्टीबाधित अमरसिंह चावला देखील टाटा मुंबई मॅरेथॉनमध्ये सहभागी झाले. वयाच्या एकोणपन्नासाव्या वर्षी धावण्यास सुरुवात केलेल्या अडुसष्ट वर्षीय अमरजीत सिंह यांनी दहा किलोमीटर आणि अल्ट्रा मॅरेथॉनसह एकूण दोनशे एकोणचाळीस मॅरेथॉनमध्ये भाग घेतला आहे. वयाच्या तेराव्या वर्षापर्यंत दृष्टी असलेल्या अमरजीत यांची दृष्टी हळूहळू कमी होऊ लागली आणि वयाच्या चाळीसाव्या वर्षी त्यांना पूर्ण अंधत्व आलं. यातही त्यांनी स्वतःला तंदुरुस्त ठेवलं असून वर्षातून किमान वीस मॅरेथॉनमध्ये सहभागी होण्याचं उद्दिष्ट ते साध्य करत आहेत. चेन्नई ते चंदीगड, सुरत ते कोलकाता अशा विविध शहरात ते भारतभर धावले आणि आतापर्यंत एकोणतीस शहरांमधील मॅरेथॉनमध्ये त्यांनी भाग घेतला आहे. यंदाच्या टाटा मुंबई मॅरेथॉनमध्ये सर्वसमावेशकता आणि दृढ निर्धाराचं सर्वांग सुंदर दर्शन घडलं. दिव्यांग व्यक्तींच्या सहभागानं या स्पर्धेचा उत्साह अधिक वाढला. दिव्यांग धावपटूंच्या सहभागासाठी मोलाचं सहकार्य केलं. या टाटा मुंबई मॅरेथॉनमध्ये सहभागी झालेल्या धावपटूंच्या या आगळ्या वेगळ्या कहाण्या सगळ्यांसाठीच प्रेरणादायी आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी कपिल म्हस्केसह रुही मलिक, मुंबई.